हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्तच असणार. तर आज आपण केस गळतीची समस्या आजकाल फारच लहान वयापासून दिसून येते. केस गळतीची समस्या दूर करण्यासाठी महागडे उत्पादने वापरण्यापेक्षा घरातील पदार्थ वापरून तुम्ही घरगुती उपाय करू शकता. अनेकदा पुरुष आणि महिला पार्लरच्या पायऱ्या झिजवताना दिसतात, मात्र इतके महागडे उत्पादने वापरूनही योग्य तो रिझल्ट मिळत नाही. दररोज गळणारे केस पाहून केसांना कंगवा करण्याची देखील आता भीती वाटू लागली आहे. तुमचे अशाच पद्धतीने केस गळतात का आणि तुम्हाला या केस गळतीची सातत्याने टक्कल पडेल अशी भीती वाटत असेल तर आता काळजी करू नका. आज आपण काही खास घरगुती उपाय पाहणार आहोत, त्यामुळे तुमची केस गळतीतून सुटका होईल आणि तुम्हाला काही दिवसातच मोठा फरक दिसून येईल. असे कोणते उपाय आहेत, चला तर मग जाणून घेऊया. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वात पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे खोबरेल तेलात मेथी चांगली तळून घ्या आणि ते तयार तेल केसांना लावा. ही पद्धत आठवड्यातून दोन ते तीन वेळा करा, त्यामुळे केस गळणे बंद होईल. टिप्स नंबर दोन, वीस मिली खोबरेल तेलात थोडा आवळा तेल मिसळा आणि त्यात दोन चमचे लिंबाचा रस घाला आणि त्यानंतर तयार तेल केसांना लावा आणि चांगले मालिश करा. हे तेल तसेच रात्रभर ठेवा आणि सकाळी शॅम्पूने केस धुवा. आठवड्यातून किमान चार वेळा हे करा. असं केल्याने केस गळतीची समस्या दूर होण्यास मदत होईल. टिप्स नंबर तीन, डोक्यावरील केस नसलेल्या ठिकाणी केळी आणि लिंबाचा पेस्ट लावा. असं रोज केल्यास काही दिवसातच केस उगवण्यास मदत होईल. टिप्स नंबर चार, स्नान करताना खूप गरम पाण्याचा वापर टाळा, कारण थंडीमध्ये गरम पाणी चांगले वाटले तरी त्याचा केसांवर आणि डोक्यावरील त्वचेवरील विपरीत परिणाम होतो. आंघोळ करताना अथवा केस धुताना घेतलेले पाणी खूप गरम असेल तर त्वचा कोरडी पडते आणि त्यामुळे केस गळण्याची समस्या उद्भवू शकते. टिप्स नंबर पाच, दही आणि बेसन एकत्र करा, त्यात थोडा लिंबाचा रस घाला. हा तयार पॅक केसांना अप्लाय करा. ते सुकेपर्यंत केस तसेच ठेवा. तीन ते चार तासांनी केस कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, त्यामुळे केस गळती थांबण्यास मदत होते. टिप्स नंबर सहा, मेथी वाटून पाण्यात पेस्ट केली आणि ती केसांना लावल्यास केस गळणे कमी होण्यास मदत होते. टिप्स नंबर सात, अंड्यातील पांढऱ्या भागात दोन चमचे दही टाकून केसांना लावल्याने केस मुलायम आणि मजबूत बनतात. टिप्स नंबर आठ, शरीरातील लोहाचे प्रमाण कमी असल्यास केस गळण्याची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे केस गळण्यावरील एक परिणामकारक उपाय म्हणजे लोहयुक्त पदार्थाचं सेवन करणे.
टिप्स नंबर नऊ, मुलतानी माती केसाला लावा. केसाचं टेक्स्चर चांगलं होण्यास मदत होते. केसांची चमक देखील वाढते. टिप्स नंबर दहा, कोरफड केस गळणे थांबवण्यासाठी अतिशय परिणामकारक आहे. कोरफडीचा गर केसाला लावल्यास केस गळणे थांबते, तसेच केसाची वाढ होण्यास मदत होते आणि केस मऊ आणि मुलायम होतात. टिप्स नंबर अकरा, केसांना मेहंदी लावताना बीटाची पेस्ट करून मेहंदीमध्ये एकत्र करून केसांना लावल्यास केस गळणे कमी होते आणि केसांचा रंगही छान येतो. टिप्स नंबर बारा, केळी मॅश करून त्यात लिंबाचा रस घालून केसांना मुळापर्यंत लावा, त्यामुळे केस गळणे कमी होईल. टिप्स नंबर तेरा, कांद्याचा रस करून तो दहा ते पंधरा मिनिटांसाठी डोक्याला लावा. अर्ध्या तासानंतर शॅम्पूने आपले केस धुवून घ्या, त्यामुळे केस मजबूत होतात. टिप्स नंबर चौदा, ओले नारळ किसून घ्या आणि नंतर दूध पिळून मुळापर्यंत लावा, त्यामुळे केसाची वाढ चांगली होते. टिप्स नंबर पंधरा, केसांची गळती थांबवायची असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करा. यामुळे केसातील कोंडा कमी होतो आणि केस सॉफ्ट होतात. तसेच यामुळे केसांचा पोत सुधारण्यास मदत होते. टिप्स नंबर सोळा, नारळाचं तेल हे केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे केसांची मुळं चांगली राहतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. टिप्स नंबर सतरा, केसांची वाढ लवकर होण्यासाठी आवळा खूप प्रभावी ठरतो. आवळ्याची पेस्ट तुम्ही टाळूला लावू शकता किंवा मेहंदीमध्ये आवळ्याची पेस्ट मिक्स करून ती केसांवर लावल्याने केसांची वाढ लवकर होते. टिप्स नंबर अठरा, कडुलिंबाच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, ज्यामुळे कोंड्यांपासून संरक्षण होते. टिप्स नंबर एकोणावीस, दही आणि मध केसांना लावल्याने केस गळती कमी होऊन केसांची पोत सुधारते. टिप्स नंबर वीस, खोबरेल तेलात काही कढीपत्ता उकळावा, थंड करा आणि या तेलाने तुमचे टाळूची मालिश करा. कढीपत्त्याने अँटीऑक्सिडंट असतात जे टाळूंचे पोषण करण्यास आणि खराब झालेले केसांची कूप काढून टाकण्यास मदत करतात. कढीपत्त्यात प्रथिने, अल्कलॉइड्स आणि बीटा कॅरोटीन असतात जे केसांचा नैसर्गिक रंग राखण्यास मदत करतात, केसांच्या विकासात प्रोत्साहन देतात आणि केस गळणे आणि पातळ होणे थांबवतात. टिप्स नंबर एकवीस, आलं, लसूण, कांदा प्रत्येकी एक चमचा, लवंग चार ते पाच, खोबरेल तेल अर्धा वाटी इत्यादी साहित्य घ्या. एका सुती कापडामध्ये आलं, लसूण, कांद्याची पेस्ट करा. चार ते पाच लवंग यांची पुरचुंडी करा. काचेच्या वाटीमध्ये खोबरेल तेल घेऊन त्यामध्ये ही बुरचुंडी ठेवा आणि ही वाटी दिवसभर उन्हामध्ये ठेवा आणि रात्री झोपताना तयार झालेले तेल केसांना लावा व दुसऱ्या दिवशी सकाळी शॅम्पूने केस धुवा. हा प्रयोग आठवड्यातून एकदा करावा. काही दिवसातच केस गळणे बंद होईल. तसं पाहायला गेलं तर केस गळणे कमी करण्यासाठी केसांची व्यवस्थित निगा राखणे महत्त्वाचे ठरते. डोक्याला नियमित तेलाची मसाज करणे, नियमित केस धुणे आणि केसांवर रासायनिक पदार्थांचा वापर कमी करणे ह्या गोष्टी केसांचे सौंदर्य अबाधित ठेवण्यास पूरक ठरतात. नियमित व्यायाम आणि योग्य आहार यामुळे हार्मोन्स संतुलित राहण्यास मदत होते. त्यामुळे केस आणि त्वचा यांची आरोग्य उत्तम राहते. जर टक्कल पडायचे कारण अनुवंशिक असेल तर घरगुती उपाय किंवा औषधांचा फारसा परिणाम होत नाही. इतर कारणांमुळे उद्भवणाऱ्या केसांच्या समस्यांवर मात्र वर दिलेल्या घरगुती उपाय नक्कीच चांगला परिणाम साधू शकतात. परंतु केस गळणे जर इतर कोणत्याही आजारांमुळे होत असेल, खूप जास्त प्रमाणात होत असेल किंवा घरगुती उपाय करूनही आटोक्यात येत नसेल तर वैद्यकीय सल्ला घेणे हेच योग्य ठरेल. तर मग हे होते केस गळतीवरती अगदी घरगुती उपाय. तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओमधील कोणत्या टिप्स तुम्हाला सगळ्यात जास्त आवडल्या आणि तुम्ही याचा अनुभव देखील घेतलेला आहे की नाही ते देखील कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि अनुभव घेतला असेल तर त्याचा काय परिणाम तुमच्या केसांवरती झालेला आहे ते देखील कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका, जेणेकरून माझ्या सर्व महिलांना याचा खूप मोठा फायदा होऊन जाणार आहे. कारण की माझ्याकडे जे काय वैयक्तिक नॉलेज होतं ते अगदी खरोखर मी प्रामाणिकपणे देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून माझ्या सर्व महिलांना याचा खूप मोठा उपयोग होऊन जाणार आहे. कारण की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत स्त्री पुरुष कोणीही असो यांना ही खूप मोठी दिवसेंदिवस केस गळतीची समस्या वाढत चाललेली आहे. तुम्ही कोणतेही उपाय करा परंतु म्हणावा असा फरक पडत नाही, परंतु हा उपाय नक्की तुम्ही करून पहा. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.